सर्व ग्राहकांना कळवण्यास अत्यंत आनंद होतो की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मान्सून ऑफर, मान्सून सेल, धमाका ऑफर Dwarkadas Shamkumar फक्त आणि फक्त आपल्या लाडक्या ग्राहकांसाठी आपण घेऊन आलो आहेत. यावर्षी पण मान्सून सेल आपण लावत आहोत. बघूयात की काय आहे सेल. या ठिकाणी आहे दहा ते पन्नास टक्के सूट तुम्हाला या सेलमध्ये पाहायला मिळणार आहे. हे बघू शकता, हे साडी आहे आईसाहेब पैठणी म्हणून साडी आहे. आपल्या रेग्युलर प्रत्येक ग्राहकाला माहीत आहे ही आईसाहेब पैठणी साडी आहे. आपण सहाशे पन्नास ते सातशे रुपयामध्ये विकलेली साडी आता मात्र सेल ऑफरमध्ये तुम्हाला एक हजार रुपयामध्ये हे दोन पीस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. कितीमध्ये? तर फक्त एक हजार रुपयामध्ये दोन पीस. पेशवाई पैठणी आहे. पेशवाई पैठणी आपण आठशे दहा ते साडेआठशे नऊशे रुपयाच्या रेंजमध्ये विकलोय, नऊशे पन्नास. तर तेच पैठणी तुम्हाला सेल रेटमध्ये मान्सून धमाका ऑफरमध्ये तुम्हाला मात्र चौदाशे रुपयामध्ये दोन पीस तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहोत. किती? तर चौदाशे रुपयामध्ये दोन पीस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर हे बाटिक बघू शकता, साडेसहाशे सातशे रुपयाला विकलेली बाटिक प्रिंट आहे, मात्र आता अकराशे रुपयामध्ये दोन पीस तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहे. त्याच्यानंतर दाखवतो हे फॅन्सी साडी आहे बघा, नऊशे पन्नास रुपयाला विकली होती आपण, तर तेच तुम्हाला आता फक्त बाराशे रुपयामध्ये दोन पीस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. हे गडवाल आहे, मार्केटला प्रत्येक ठिकाणी बघू शकता, आठशे नऊशे रुपयाला आहे. माझी पण रेट बघू शकता, आठशे ऐंशी रुपयाला ही विकलेली साडी आहे. मात्र आता तुम्हाला सेल ऑफरमध्ये पंधराशे रुपयामध्ये दोन पीस हा गडवाल मिळणार आहे Dwarkadas Shamkumarला पंधराशे रुपयामध्ये दोन पीस तुम्हाला. आणखीन काही ऑफर्स असतील तर तुम्हाला मी स्क्रीनवर दिलेले आहे, स्क्रीनवर नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा. असेच नवीन ऑफर जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.